पेट्रोल पंपावर काम करत प्राचीने बारावीत मिळवले पंचाहत्तर टक्के गुण. परिस्थितीशी झगडणाऱ्या प्राची लाखेवर कौतुकाचा वर्षाव. प्राची लाखेनं घरी बेताची परिस्थिती, वडिलांचं निधन, आईचा अपघात, घराचा गाडा हाकण्यासाठी पेट्रोल पंपावर केलेलं काम, अशा परिस्थितीत कष्ट करून तिनं बारावीच्या परीक्षेत यश मिळवलंय. दोन चार घरांची धुणी भांडी करणारी आई, संजय गांधी निराधार योजनेची तुटपुंजी पेन्शनवर घराचा डोलारा असणाऱ्या घरात अठरा विश्व दारिद्र्य, तरीही ती खचली नाही. परिस्थितीशी झगडत, येणाऱ्या संकटावर मात करत, प्रसंगी पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या कोल्हापुरातील यादवनगरातील प्राची मनोहर लाखे हिनं नुकत्याच झालेल्या बारावीच्या परीक्षेत उत्तुंग यश मिळवत पंचाहत्तर टक्के गुण मिळवले. परिस्थितीवर मात करत प्राची लाखेनं मिळवलेल्या यशाचं कोल्हापुरात कौतुक होत आहे. पेट्रोल पंपावर काम करत मिळवलं यश. लहानपणीचं प्राचीचं पितृछत्र हरपलं. यानंतर घराची पूर्ण जबाबदारी आई लक्ष्मी यांच्याकडे आली. परंतु प्राची दहावीला असताना आईचा अपघात झाला. त्या अपघातामुळे आईच्या हाताला बत्तीस टाके पडले. यामुळे काही दिवस आईचं काम बंद झालं. दहावी सारख्या परीक्षेला सामोरे जाताना प्राचीला आलेल्या या दुःखद प्रसंगातून ती सावरली. काही काळ आजारी पडली, मात्र शिक्षणाच्या ओढीनं आणि मनाशी जिद्द बाळगून दहावीच्या परीक्षेतही पंचाहत्तर टक्के गुण मिळवत तिनं लख्ख असं यश मिळवलं. आईच्या कामातून मिळणाऱ्या उत्पन्नातून कसं कसं घर चालत होतं. कुटुंबाला हातभार लागावा म्हणून महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करताना प्राचीला दिवसभर महाविद्यालयात जाणं शक्य नव्हतं. यामुळं सकाळच्या सत्रातील कॉलेज असावं यासाठी तिने खूप प्रयत्न केले. मात्र तिला हवं तसं कॉलेज मिळालं नाही. शेवटी कोल्हापुरातील अंबाबाई मंदिराजवळच्या मेन राजाराम कॉलेजमध्ये तिनं प्रवेश घ्यायचं. या महाविद्यालयाचे प्राचार्य गजानन खाडे यांनी प्राचीतील अभ्यासाची चुणूक ओळखली, तिला मार्गदर्शन केलं. दोन वर्ष सातत्यानं प्रयत्न केल्यानंतर यंदा झालेल्या बारावी कला शाखेच्या परीक्षेत महाविद्यालयात प्रथम येण्याचा बहुमान प्राची लाखेनं पटकावला. सकाळी सात ते अकरा कॉलेज करून अकरा ते सहा शहरातील उद्यमनगरातील पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्याचं काम करणाऱ्या प्राचीनं कष्ट, जिद्द आणि सातत्याच्या बळावर बारावीच्या परीक्षेत पंचाहत्तर टक्के गुण मिळवले. ही आनंदाची वार्ता जेव्हा प्राचीच्या घरात समजली तेव्हा घरात दिवाळी साजरी झाली. आईनं कष्टाचं चीज झाल्याचं सांगितलं. प्राचीला भविष्यात I P S अधिकारी व्हायचं आहे, अशा भावना प्राचीच्या आईनं बोलताना व्यक्त केल्या. वर्ग शिक्षिकेनं दाखवला यशाचा मार्ग. महाविद्यालयीन शिक्षण घेताना प्राचीला येणाऱ्या आर्थिक अडचणीतून शिक्षकांनी हातभार लावण्याचा प्रयत्न केला. यामध्ये अकरावीच्या वर्गातील वर्गशिक्षिका प्राध्यापक सुषमा पाटील, डॉक्टर बी टी यादव, प्राध्यापक बी पी मावळे, प्राध्यापक राहुल देशमुख, प्राध्यापक सचिन वडाम या शिक्षकांनी प्राचीला सहकार्य केले. यातील प्राध्यापक सुषमा पाटील यांनी कष्टाळू असलेल्या प्राचीसाठी विशेष परिश्रम घेतले. यामुळेच बारावीच्या परीक्षेत मिळालेले यश प्राचीनं प्राध्यापक सुषमा पाटील यांना समर्पित केलं. अभ्यासासोबतच वाचनाचा छंद असलेल्या प्राचीला भविष्यात I P S अधिकारी व्हायचं आहे, यासाठी समाजातील दानशूर व्यक्तींनी या जिद्दी आणि कष्टाळू मुलीच्या भविष्याला दिशा मिळावी यासाठी योगदान द्यावं असं आवाहन करण्यात येत आहे.